आणखी
इव्हन नाना पण बोलले, नाना पटोले काँग्रेस अध्यक्ष, की मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाही आहे का? कारण भुजबळ साहेब एक मोठे मंत्री आहेत, त्यांनी अशा पद्धतीने जाऊन भेटणं.
ठीक आहे. आणखी
घरवापसी करण्याची देखील चर्चा चालू आहे.
मलाच वाटतं ना, हे सगळे विषय जास्त गंभीरपणे घेण्याची आवश्यकता मला वाटत. गंभीर विषय आपल्या सगळ्यांच्या समोर हाच आहे की राज्यामध्ये जे आहे पेटवापेटीचं वातावरण जे निर्माण होत आहे ते शांत करणं. बाकी ठीक आहे, माझ्यावर टीका करणं मला काही हरकत नाही, कुणी टीका करावी काय,
ते पण एकूणच मागच्या काळामध्ये नेहमी करण्यात आलं.
मला असं सगळ्यामध्ये कोण काय बोललं याच्यामध्ये अजिबात जायचं नाही. ज्या वेळेला प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपल्या काढण्यात काही अर्थ नाही. आणि लोक म्हणे तुम्ही गेलात आणि ते भेटल्यावर अरे साहेब साहेब आहेत म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं आहे. मला आठवतं, मी दोन माझ्या नेत्यांच्या हाताखाली काम केलं, एक बाळासाहेब ठाकरे आणि एक शरद पवार साहेब. बाळासाहेब ठाकरेंची आमचं सुद्धा खूप जुगलबंदी झाली. जेव्हा त्यांनी मला आणि आम्हाला सगळ्यांना घरी बोलवलं ती केस मागितल्यानंतर 3-4 तास काय झालं याची चर्चाच नाही, बस सगळं आनंदी वातावरण. पण बाळासाहेब आणि शरद पवार साहेब यांनी पण एकमेकावर यथेच्छ टीका केलेली आहे, परंतु भेटल्यानंतर मात्र त्या हसत खेळत जणू काय त्यांच्या गावी काही झालंच नाही. ही माणसं म्हणून मोठी आहे हे लक्षात ठेवा. काय आणि मग तुम्ही असं म्हणाले होते आणि तुम्ही तसे म्हणाले होते, असंच करणारी असतात ना ती माणसं फार मोठी होत नाही.
साहेब, पण आता तुम्ही काल अगदी प्रामाणिकपणे पवार साहेबांना भेटला.
आरक्षणाच्या या सगळ्या मुद्द्यावर.
हे बघ, काय कोंडी बिंडीत काय पकडे वगैरे काहीतरी विचार करू नका. कोंडीमध्ये सामान्य माणूस सापडलेला आहे, सामान्य गाव सापडलेला आहे. त्याच्या हॉटेलमध्ये यांनी जायचं नाही, त्याच्या लग्नाला यांनी जायचं नाही, एकमेकाची डोकी फुट. तो सामान्य माणूस कोंडीत सापडलेला आहे, त्याला ती कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे होते. राजकीय कोंड्या काय होतच असतात आणि सुटतच असतात.
शरद पवार साहेबांना तुम्ही विनंती केली होती बैठकीसाठी, मात्र आपण जर बघितलं तर आजपासून 6 दिवस शरद पवार हे दौऱ्यावर.